नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण तीन दिवसामध्ये रहिवासी प्रमाणपत्र कसे काढायचे हे लाईव्ह पाहणार आहोत. यामध्ये अप्लाय करण्यापासून ते प्रमाणपत्र डाउनलोड करून त्याच्या प्रिंट करेपर्यंतच्या सर्व बाबींचा समावेश आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तसेच रहिवासी प्रमाणपत्र काढण्याचे फायदे, याचे उपयोग काय आहे हे देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, असणारी पात्रता आणि अटी आणि प्रमाणपत्र काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा या सर्व बाबीवर सविस्तर माहिती आपण यापुढे पाहणार आहोत. आठ मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे, प्रत्येक स्टेप महत्त्वाची ठरणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हीही तुमचे किंवा तुमच्या नातेवाईकाचे रहिवासी प्रमाणपत्र सहज काढू शकाल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पण तत्पूर्वी एक सूचना मित्रांनो, जर का तुम्ही अजूनही आमचे Mahiti marathi चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून शेजारील बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळेल. चला तर प्रोसेस सुरू करूया. रहिवासी प्रमाणपत्र ऑनलाईन काढण्यासाठी आपल्याला आपले सरकारच्या पोर्टलवर यायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन असेल तर सरळ लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचे आहे. जर लॉग इन नसेल तर न्यू युजर यावरती क्लिक करा. त्यानंतर ऑप्शन एक निवडून खालील I D बनवण्यासाठी आपला प्रथम जिल्हा निवडा, बाजूला मोबाईल नंबर टाका, त्यावरती ओ टी पी पाठवा, युजर नेम निवडा आणि खाली तुमचे पूर्ण नाव म्हणजे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपामध्ये नाव मेन्शन करा, जन्मतारीख टाका आणि तुमचा जो युजर I D आहे तो या ठिकाणी तयार करा. युजर I D तयार झाल्यानंतर तुम्ही पुन्हा आपले सरकारच्या होमपेजवर येऊन तुमचा जो बनवलेला I D आहे तो टाकून खाली पासवर्ड टाकून तुम्ही या ठिकाणी कॅपचा, तुमचा जो जिल्हा आहे इत्यादी बाबी निवडून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर स्क्रीनच्या डाव्या बाजूला तुम्हाला शासनाचे विविध डिपार्टमेंट दिसतील. यापैकी रेव्हेन्यू डिपार्टमेंट निवडा, सब डिपार्टमेंट यामध्ये रेव्हेन्यू सर्व्हिस हा पर्याय निवडा, त्यानंतर टेम्पररी Residence certificate ही सेवा निवडून प्रोसीड करा. त्यानंतर सर्व्हिस लिस्टमध्ये जा आणि जर तुम्हाला ह्या ठिकाणी इंग्रजी कळत नसेल तर मित्रांनो तुम्ही सरळ ह्या ठिकाणी भाषा मराठी निवडा आणि तात्पुरता रहिवास ही सेवा निवडा. त्यानंतर हे रहिवास प्रमाणपत्र काढण्यासंबंधी लागणारी आवश्यक कागदपत्रांची यादी तुम्हाला या ठिकाणी दिसेल. यामध्ये आपल्याला ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, जन्माचा पुरावा आणि बिल कलेक्टर रिपोर्ट किंवा तुमचे जे गाव असेल तर तेथील तलाठी रहिवासी रिपोर्ट ही इत्यादी कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. ही तपासा आणि पुढे जा यावरती क्लिक करा. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करणे चालू होईल. अर्जदाराचा जो प्रमाणपत्राचं जे नाव आहे यामध्ये प्रथम तुम्हाला तुम्हाला कोणते प्रमाणपत्र आहे, रहिवास प्रमाणपत्र आहे का तात्पुरते रहिवास आहे का किंवा स्थानिक वास्तव्याचा दाखला आहे, तो जो दाखला तुम्हाला काढायचा आहे तो या ठिकाणी टायटल निवडा. तर सर्वजण या ठिकाणी स्थानिक वास्तव्याचा दाखला हाच पर्याय निवडतात. तुम्ही देखील तोच निवडा, म्हणजे तुम्हाला आर टी ओच्या कामासाठी देखील हे रहिवासी प्रमाणपत्र काढ कामाला येईल. त्यानंतर अर्जदाराचा वैयक्तिक तपशील या रकान्यामध्ये अर्जदाराचे संबंधन म्हणजे कुमार, कुमारी, श्रीमती, श्री जे काय असेल ते या ठिकाणी निवडा. त्यानंतर पुढे अर्जदाराचे नाव, यामध्ये त्याचे संपूर्ण नाव मेन्शन करा. खाली वडिलाचे नाव टाका. त्यानंतर खाली वडिलांचे नाव टाकल्यानंतर तुम्हाला लिंग निवडायचं आहे, स्त्रीलिंग पुल्लिंग जे असेल ते. त्यानंतर तुमचा जो आधार क्रमांक आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली येऊन तुम्हाला या पत्त्यावर म्हणजे सध्या राहत असलेल्या ठिकाणी तुम्ही कधीपासून राहत आहात ते या ठिकाणी वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराच्या निवासाचा तपशील, यामध्ये घर क्रमांक, गल्लीचे नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड इत्यादी व्यवस्थित माहिती टाकायची आहे. त्यानंतर खाली लाभार्थ्याचा तपशील, या ठिकाणी जर अर्जदार त्याच्या मुलासाठी हा दाखला काढत असेल तर मुलाचे आणि त्याचे नाते तसं मेन्शन करा. मी या ठिकाणी अर्जदाराला स्वतःच रहिवासी लागत असल्याने या ठिकाणी सेल्फ हा पर्याय निवडत आहे. त्यानंतर जे बाकीचे नाव आहे ते नाव या ठिकाणी आपोआप येईल जर सेल्फ हा पर्याय निवडला तर. त्यानंतर जन्माचा तपशील यात होय निवडा. त्यानंतर लाभार्थी शैक्षणिक माहिती, यामध्ये जेवढे त्या व्यक्तीचे शिक्षण झाले असेल ते मेन्शन करा. जर व्यक्ती निरक्षर असेल तर देखील तसा तुम्ही पर्याय ह्या ठिकाणी निवडू शकता. शिक्षण जर तुम्ही मेन्शन केले तर तुम्हाला ह्या ठिकाणी ॲडमिशन वर्ष, निर्गम दिनांक आणि शैक्षणिक ठिकाण इत्यादी माहिती तुम्हाला या ठिकाणी टाईप करायची आहे आणि ॲड करायची आहे. या ठिकाणी माझा अर्जदार निरक्षर असल्याने मी या ठिकाणी निरक्षर हा पर्याय निवडत आहे. त्यानंतर खाली अर्जदार इतर राज्यामधून स्थलांतरित आहे का, तर या ठिकाणी नाही हा नि-, पर्याय निवडा. त्यानंतर अन्य योजनेचा लाभार्थी आहे का, या ठिकाणी देखील नाही हा पर्याय निवडा. खाली प्रमाणपत्र कशासाठी हवे आहे तर शासकीय कामासाठी असं ह्या ठिकाणी टाईप करा. खाली या कराराचा तपशील व्यवस्थित वाचा, समजून घ्या आणि मला मंजूर यावरती क्लिक करा आणि समावेश करा. अर्जामध्ये भरलेली माहिती बरोबर आहे का एकदा तपासा, तसा एस एम एस तुम्हाला मिळेल. जर माहिती बरोबर असेल तर खाली या आणि पुन्हा समावेश करा. अर्ज तुमचा ह्या ठिकाणी सेव्ह होईल आणि अर्ज क्रमांक तुमचा जनरेट होऊन जाईल. यानंतर तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे आहे. यामध्ये प्रथम लाईव्ह काढलेला पांढरे बॅकग्राऊंड असलेला ज्याची रुंदी एकशे साठ व उंची दोनशे ते दोनशे बारा पिक्सेल दरम्यान आहे आणि आकार पाच ते वीस के बी दरम्यान आहे असा पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर खाली ओळखीचा पुरावा, यामध्ये पंच्याहत्तर ते पाचशे के बी दरम्यान साईज असलेला जे पी जी किंवा पी डी एफमध्ये स्कॅन केलेला मतदान कार्ड तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. त्यानंतर खाली पत्त्याचा पुरावा, यामध्ये सेम तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचे आहे. खाली इतर दस्तावेज यामध्ये लाईट बिल आणि राशन कार्ड तुम्हाला सेम साईजमध्ये स्कॅन करून ह्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. राशन कार्डमध्ये पहिले पान आणि शेवटचे पान हे दोन पान स्कॅन करून ह्या ठिकाणी जोडायचे आहे. त्यानंतर खाली वयाचा पुरावा किमान एक, यामध्ये अर्जदाराच्या जन्माचा पुरावा, यामध्ये टी सी म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला किंवा निर्गम उतारा किंवा बोनाफाईड किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा जर तुमच्याकडे सनद असेल तर सनद देखील तुम्ही या ठिकाणी दहावी किंवा बारावीची अपलोड करू शकता. तर यापैकी एक तुम्ही कागदपत्र अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली रहिवासाचा पुरावा, यात तुम्ही जर ग्रामीण भागातून असाल तर तलाठी किंवा ग्रामसेवकाचा रहिवासी रिपोर्ट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. जर तुम्ही शहर एरियातून असेल तर मित्रांनो तुम्हाला नगरपालिकेचे जे बिल कलेक्टर आहे, तुमचे जे घराची पाणीपट्टी किंवा घरपट्टी कर वसुली करतात तर ते वसुली लिपिक नगरपालिकेचे त्यांच्यामार्फत तुम्हाला एक रहिवास रिपोर्ट मिळतो. तो रिपोर्ट तुम्ही या ठिकाणी स्कॅन करून या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर खाली अनिवार्य कागदपत्रे, यामध्ये इतर ह्यामध्ये तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र मागण्यासाठीचा जो अर्ज असतो, लेखी अर्ज, त्याला आपण परिशिष्ट बी म्हणतो. तो परिशिष्ट बी पेननं व्यवस्थित भरून त्यावरती सही करून या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करायचा आहे. या परिशिष्ट बीच्या कोरी कोऱ्या अर्जाचा जो नमुना आहे तो तुम्हाला आमच्या Mahiti marathi या वेबसाईटवर मिळून जाईल. तसेच तुम्हाला बाजूला स्वयंघोषणापत्र देखील अपलोड करायचे आहे. तो स्वयंघोषणाचा नमुना देखील माझ्या Mahiti marathi dot O R G या वेबसाईटवर दिलेला आहे. तर तिथून तो नमुने अपलोड करून सॉरी डाउनलोड करून ती व्यवस्थित भरून तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला सर्व कागदपत्र या ठिकाणी जोडल्यानंतर तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट यावरती क्लिक करायचे आहे. तुमचे जे दस्तावेज आहे ते यशस्वीरित्या तुमचे सेव्ह होतील. ओके करा. आता यासाठी ऑनलाईन पे करा. तेहतीस रुपयाचं पेमेंट तुम्हाला करायचे आहे. पुष्टी करा. क्रेडिट कार्ड पर्याय निवडून पुढे जा आणि प्रोसीड टू पेमेंट करा. त्यानंतर क्यू आर कोड जनरेट करून त्याला तुमच्या मोबाईलने पे ॲपने स्कॅन करून या ठिकाणी पेमेंट करा. आफ्टर पे तुमचं जो स्लिप आहे ते जनरेट होईल आणि पावती तुम्हाला मिळून जाईल. तर ही पावती घेऊन तुम्ही सरळ तहसील कार्यालयामध्ये जा. जर तुम्ही तहसील कार्यालयात गेले तर तुम्हाला हे प्रमाणपत्र एक ते दोन दिवसामध्ये मिळते. जर तुम्ही ही पावती घेऊन तहसीलला नाही गेले तर हे प्रमाणपत्र आपोआप चार ते पाच दिवसामध्ये येऊन जाते. हे प्रमाणपत्र आल्यावर तुम्हाला एस एम एस मिळतो. एस एम एस प्राप्त झाल्यावर तुम्ही पुन्हा आपले सरकार या आणि लॉग इन करा आणि डॅशबोर्डमधून हे प्रमाणपत्र डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर या प्रमाणपत्राची कलर प्रिंट काढून त्याला लॅमिनेशन करून वापरा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच फटाफट लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला कोणती अडचण येत असेल तर नक्कीच या व्हिडिओखाली कमेंट करा. आमचे इतर दाखल्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी एकतर Mahiti marathi या यूट्यूब चॅनलला भेट द्या किंवा या चॅनलच्या ह्या जो व्हिडिओ आहे याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तशी मेन्शन केली आहे लिंक, त्यावरती जाऊन देखील तुम्ही आमचे इतर महत्त्वाचे व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण ऑनलाईन रहिवासी प्रमाणपत्र कसे काढायचे यावर सविस्तर माहिती पाहिली. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.